इदर लो इधर ये लाल काट تھوڑا وڌو ٿا आम्हाला आज माहिती मिळाली होती कि सचिन अतकरी हा चोरी चोरीची गाडी विकण्याच्या तयारीत आहे त्या अनुषंगाने ट्रॅप लावला व त्याला मालधक्का पोल्युशन गणेशपेठच्या हद्दीमध्ये त्याला पकडलं त्याच्याजवळ एक ऍक्टिवा गाडी होती त्यावर त्याने सांगितले शहानी शाखेला गुन्हा दाखल होता त्याची टिक्की चेक केली असता त्यामध्ये अशा बऱ्याचशा चाव्या आढळून आल्या त्याबाबत त्याला विचारपूस केली असता त्याने सांगितले की आम्ही इतरही गाड्या चोरलेल्या आहे व वेगवेगळ्या दोन ठिकाणी मी सदरच्या गाड्या ठेवलेल्या आहे तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणाहून आम्ही त्याच्या जवळ जवळपास अजून अकरा गाड्या म्हणजे एक प्लस अकरा एकूण बारा गाड्या आम्ही त्याच्याकडनं रिकवर केलेल्या आहेत सगळ्यांचे वेगवेगळ्या वे दा पोलिसांना गुन्हे दाखल आहेत पुढील तपास चालू आहे आरोपी जो आहे तो जुनाच आहे त्याच्यावर याच्या अगोदर वाहन चोर हे तीन गुन्हे दाखल आहेत जवळपास दहा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आमचे मान्य डिटेक्शन श्री माखीकर साहेब एसीपी श्री पाटील साहेब आमचे पी एस साहेब काटोके आणि आमची टीम सर्वांनी याच्यात परिश्रम घेतलेले आहेत व नम सावू सांगलेलं आहे आजच आम्ही सगळी माहिती घेतली व आजच आम्ही त्याच्या सगळे डिटेक्ट केले आहे